निर्मल दिंडी आणि आरोग्य वारीचा समारोप मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
सर्व संतांनी निसर्गप्रेमाचा आणि स्वच्छतेचा संदेश दिलाय. आपल्या नद्यांवर, निसर्गावर प्रेम करायला शिकवलंय. त्यामुळे विठ्ठल माऊलीच्या दर्शनाला येताना त्यांचा संदेश प्रत्यक्षात उतरवण्याचं काम निर्मल दिंडीच्या माध्यमातून वारकरी करतायत, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दरम्यान पंढरपूर पंचायत समिती आवारात ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याअंतर्गत निर्मल दिंडी तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या चरणसेवा उपक्रमाअंतर्गत तसंच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या आरोग्यवारी उपक्रमाच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे, पंकज भोयर, रुपाली चाकणकर, आमदार समाधान आवताडे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, अभिजित पाटील, गोपीचंद पडळकर, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, देवेंद्र कोठे, विक्रम पाचपुते, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, राज्य महिला आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आवडे आदी उपस्थित होते. दरम्यान वारकऱ्याला येणाऱ्या अडीअडचणीचा विचार करून 2018 वर्षी निर्मलवारीची सुरुवात करण्यात आली. या अंतर्गत पालखी मुक्कामाच्या ठिकाणी स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आली. सर्व दिंडीमधील वारकऱ्यांनी या संकल्पनेचा स्वीकार केला. त्यामुळे पालखी तळावर घाणीचं साम्राज्य आता दिसत नाही. महिलांची मोठ्या प्रमाणात सोय झाल्यामुळे वारीमध्ये त्यांची संख्या वाढलेली आहे. आपली वारी आता निर्मल आणि स्वच्छ झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
प्रेमाचा आणि स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. आपल्या नद्यांवर, आपल्या निसर्गावर प्रेम करायला शिकवलेलं आहे. अशा संतांच्या मांदियाळीच्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपण ज्यावेळी माऊलीच्या दर्शनाकरता येतो त्यावेळी त्यांचा संदेश हा प्रत्यक्षात उतरवण्याचं काम हे या निर्मल वारीच्या माध्यमातून, निर्मल दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतो.
पुणे, सातारा आणि सोलापूर प्रशासनानं वारकऱ्यांना अतिशय चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रशासन, सेवाभावी संस्था आदींचं मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर जिल्हा प्रशासनाला सोबत घेऊन वारीचं अतिशय उत्तम नियोजन केलं. त्यामुळं या वर्षीच्या वारीचं वेगळेपण पाहायला मिळत आहे. सेवा कधीच संपत नसते, सेवेचे नवीन उच्चांक गाठायचे असतात, याकरता प्रयत्नपूर्वक वारकऱ्यांची सेवा केली पाहिजे, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी प्रतिपादन केलं.